हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल सोनी ट्युटोरियलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर चला आज आपण S Y B A Eco दोनशे अठरा या बुक्समधून I am P topics बघू. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे अगदी फ्री आहे. सबस्क्राईब केल्याने तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल आणि मला आणखी व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. परीक्षा एक्झाम जवळ येत असल्यामुळे आपल्याला अभ्यासाला आपण अभ्यासाची तयारी करायला हवी. तर चला आता आपण I am P topics बघू. लेसन क्रमांक आहे तीन, भांडवलदारी अर्थव्यवस्था आणि उत्पन्नातील विषमता. या लेसनमधून I am P topics बघू. मी तुम्हाला वाचून दाखवते, तुम्हाला मनाच्या भाषेत याचं उत्तर लिहायचं आहे. सनातनी संप्रदाय म्हणजे काय? परीक्षेला जर असा प्रश्न आला तर आपण त्याचं उत्तर अशा पद्धतीने लिहू की अर्थशास्त्र विचारांचा व अर्थरचनांचा अभ्यास करताना व्यापारवाद किंवा त्या अगोदरच्या अर्थव्यवहारात शास्त्रीय पद्धतीचा अभाव आढळून येतो. अर्थव्यवस्थेला निसर्गवाद्यांच्या तात्विक विश्लेषणाचा थोडाफार आधार प्राप्त झालेला होता, परंतु अर्थप्रणालीला अभि अजिबा अभिजात शास्त्रीय बैठक मात्र प्रथमच ॲडम स्मिथने दिली. सनातनी संप्रदाय म्हणजे स्थलसापेक्ष किंवा सर्वकालिक आर्थिक आर्थिक विचारांचा वास्तववादी आविष्कार होय. राष्ट्राची संपत्ती कशी निर्माण होते हे स्पष्ट करताना निसर्गवादांचा बैठक निसर्गवादांची बैठक ॲडम स्मिथने मान्य केलेली आहे. अर्थशास्त्रीय विश्लेषण करताना व्यक्ती स्वातंत्र्य, उपभोग स्वातंत्र्य, व्यवसाय स्वातंत्र्य, स्पर्धायुक्त बाजारपेठ व आर्थिक स्वार्थ या मूलभूत बाबींचे पद्धतशीर स्पष्टीकरण देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. त्यातूनच अभिजात किंवा सनातन नित्यनवीन सार्वकालीन कालिक विशे विश्लेषण पद्धती निर्माण झाली. तात्विक विश्लेषण करताना तर्कशास्त्रीय पद्धती ग्राह्य मानून आर्थिक व्यवहारांच्या उगमाचे व त्यासंबंधीचे स्पष्टीकरण ॲडम स्मिथने मांडले. अदृश्य हात ही अदृश्य हात ही संकल्पना स्मिथने स्पष्ट केली. उपभोग्य वस्तू बाजारपेठेत विकताना प्रत्येक विक्रेत्यांचा नफा किंवा आर्थिक किंवा अधिक मूल्य मिळवण्याचा हेतू असतो. वस्तू व सेवा यांची निर्मिती करताना उद्योजक व उत्पादक नफा किंवा संपत्ती नफा किंवा संपत्ती मिळवण्याचा प्रयत्न करतात. त्या प्रवृत्तीला त्याने सेल्फ इंटरेस्ट किंवा आर्थिक स्वार्थ, स्वहित साधणे असे संबोधले. राष्ट्राची संपत्ती कशी निर्माण होते? राष्ट्रीय संपत्तीचा अर्थ काय? राष्ट्रीय संपत्ती व अर्थव्यवहार याचा संबंध, बाजारपेठेचा प्रमुख उद्देश काय? भांडवल संचय, भांडवल निर्मिती व राष्ट्राची संपत्ती कशी व का निर्माण होते? या प्रश्नांचे शास्त्रशुद्ध विश्लेषण करण्याच्या पद्धतीमुळे ॲडम स्मिथला सनातनी अर्थप्रणालीचा, अर्थसंप्रदायाचा जनक असे मानले जाते. अभिजात अर्थसंप्रदाय Classical school of economics Adam स्मिथच्या आर्थिक विश्लेषण पद्धतीतून निर्माण झाला. इथं आपलं उत्तर संपत आहे. पुढचं टॉपिक पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये.